मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ईडी प्रसन्न झालेली आहे, मुंबईला ईडी प्रसन्न झालेली आहे, मुंबईतला भाजपच्या नेत्यांना ईडी प्रसन्न झालेली आहे, मुंबईतल्या शिंदे गटाच्या उमेदवारांना ईडी प्रसन्न झालेली आहे. अहो एवढंच काय, मुंबईमध्येच ठाकरे गटाच्या लोकांना पळवून त्या ठिकाणी सगळ्यांना ईडी प्रसन्न झालेली आहे. आणि या ईडीचा चमत्कार आदरणीय अजितदादांना सुद्धा प्रसन्न झालेली आहे. ईडी सगळ्या भाजपच्या नेत्यांना प्रसन्न झालेली आहे. छळ मात्र विरोधी पक्षांचा करायचा आणि ह्यांचे 100% भ्रष्टाचारी लोक हे मोकाट सोडायचे. कुणाला मिरच्या झोंबतील, कुणाला वाईट वाटेल, कुणाला वाटेल की हे खरंय आणि कुणी म्हणतील एवढा भ्रष्टाचार ह्या लोकांनी केलाय, मग पक्ष कसं काय यांच्या पाठीशी आहे. या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करणारे मित्रांनो, सप्रेम जय जाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुंबईत आणि महाराष्ट्रामध्ये ईडीनं ज्यांच्यावर आरोप ठेवला होता, ज्यांच्यावर ईडीनं गुन्हा दाखल केला होता, त्या सगळ्या भ्रष्टाचार करणाऱ्या नेत्यांवर, त्याच्यामध्ये शिंदे गटाचे 2 आहेत, त्याच्यामध्ये अजितदादा गटाचे 2 आहेत आणि भाजपचा एक आहे, असे 5 उमेदवारांना मुंबई आणि कोकणामध्ये ईडी प्रसन्न आहे. मग मला सांगा, इतर लोकांचं काय? सर्वसामान्य माणसाने साधं होम लोन घेतलं, व्हेकल लोन घेतलं किंवा अजून कुठलं फायनान्सचं लोन घेतलं, त्या बिचाऱ्याच्या मागं भोंगा लागतो आणि हे हजारो कोटी रुपयाची अफरातफर इकडून तिकडे करतात, यांना डायरेक्ट उमेदवाऱ्या दिल्या जातात. हा काय चमत्कार आहे? आणि याच मुद्द्यावर, याच विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची, कारण ही चर्चा तितकीच महत्वाची आहे, तितकीच गरजेची आहे. मुंबईमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशात सुद्धा लोकसभेच्या निवडणुकींचं मतलबी वारे सुरू आहे. मतलबी याच्यासाठी सगळे स्वार्थी लोक आहेत. तो किरीट सोमय्या का तोंड बंद करून गप्प बसलाय? याच किरीट सोमय्यांनी नारायण राणे साहेब असतील, आहेत का नाही, त्यांच्यावर ईडीची चौकशी त्या ठिकाणी सुरू होती. त्याच्याबरोबर मुंबईतलेच दक्षिण आणि वायव्य अशा 2-2 लोकसभा उमेदवार जे शिंदे गटाचे आहेत, त्या यामिनीताई जाधव असतील किंवा शिंदे गटातून नुकतेच त्यांच्याकडे आलेले, आणि त्याच्याबरोबर अजितदादाचे सुद्धा 2 उमेदवार याच ईडीच्या माध्यमातून आरोप त्यांच्यावर होते. नंतर केसचं काय झालं, नंतर चौकशीचं काय झालं, नंतर का सगळं गुंडाळून ठेवलं, हा संशोधनाचा विषय.
मग जर ही सगळी लोक भ्रष्टाचारी असतील, जर ही सगळी लोक ईडीच्या त्या चौकटीमध्ये असतील, फक्त ती विरोधी पक्षासोबत होती किंवा पक्षात होती म्हणून ह्यांच्यावर बालंट होतं. सोमय्या या सगळ्याच्या विरोधात नाच नाच नाचला. सोमय्या आता भाजपने आणि भाजपचे सहयोगी पक्ष म्हणून लोकसभेची उमेदवारी दिली. सोमय्या का नाचत नाही, का काही बोलत नाही? किती हजार कोटी रुपयाचे जर ह्यांची चौकशी केली तर तुम्हाला झोप नाही लागणार मित्रांनो. एवढी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या घोटाळा करून त्या ठिकाणी केली असेल तर जनता आता याच लोकांना परत भ्रष्टाचार करण्यासाठी परत परवानगी देणार का, मतदान करणार का, त्यांच्या हातात सत्ता देणार का, हा संशोधनाचा विषय. हे फार गंभीर आहे. म्हणजे भाजपचा एक उमेदवार, शिंदे गटाचे 2 उमेदवार आणि अजितदादांचे 2 उमेदवार, असे 5 उमेदवार. म्हणजे जसं मी शिंदे गटाचं एक सांगितलं तुम्हाला, सुनील तटकरे साहेब, त्यांच्यावर सुद्धा आरोप होते रायगडचे, आणि दुसऱ्या बारामती लोकसभेच्या अजितदादांच्या सौभाग्यवती. हे सगळं मी जी ईडीकडे नोंद आहे, जी होती, ज्यांच्या बातम्या आल्या होत्या, ज्यांची महाराष्ट्रात खूप चर्चा झाली होती, याच सोमय्यांनी, याच भाजपवाल्यांनी प्रचंड टीका केली होती. मग आमचं मनोरंजन होतं का आम्हाला टाइमपास म्हणून ह्यांनी सगळे प्रकरण बाहेर काढले होते, याचा विचार मात्र आता जनतेने केला पाहिजे. म्हणजे दररोज जे भ्रष्टाचाराचे प्रकरण काढली जातात, जसं पंढरपूरच्या ते अभिजित पाटील नावाचा व्यक्ती आहे, विठ्ठल सहकारी साखर कारखाना त्यांचा कारखाना आहे, त्या व्यक्तीची 2 दिवसापूर्वी प्रॉपर्टी सील केली, त्यांना ईडीची नोटीस आली होती, बऱ्याच चर्चा झाल्या आणि त्यांनी आज भाजपला जाहीर पाठिंबा देऊन टाकला आणि कारण दिलं, मी फडणवीस साहेबांना भेटलो, फडणवीस साहेबांनी फाईल पाहिली, मला मदत करतो म्हणाले आणि तमाम शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणे मी तो निर्णय घेतला आणि माझा भाजपला पाठिंबा आहे. राम सातपुतेसाठी त्यांचा तो सगळा खेळ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मला आश्चर्य त्या ठिकाणी वाटलं, म्हणजे राम सातपुते सोलापूरचे समजा, परंतु म्हाड्याच्या उमेदवारांसाठी. पण हे सगळं होत असताना जनता काय दूधखुळी आहे का? जनतेना काही कळत नाही. बरं, त्या पंढरपूरच्या पाटलाच्या बातम्या आल्यात, सगळी प्रॉपर्टी सीज केली म्हणून लॉक करून टाकलं सगळं, आणि मग त्यांनी पाठिंबा दिल्यावर आता सगळं रिलीज केलं. साहेब, असलं राजकारण सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणून म्हणलं मुंबईला ईडी प्रसन्न आहे, तशी महाराष्ट्राला सुद्धा आहे. पण ते भाजप आणि भाजप मित्र पक्षांना, इतरांना नाही. इतरांना पहाटच येणार, किती प्रॉपर्टी बघू डॉक्युमेंट, मग हा छळ मग तो कर, अक्षरशः रडकुंडी येतात. मुश्रीफ साहेबांनी त्यांच्या पत्नीचं जे काही दुःख माध्यमांसमोर मीडियासमोर आलं होतं पाहिलंच आहे की तुम्ही आम्ही.
काय वेगळं आहे का हे? मग हे असं सुडाचं राजकारण होतं. मग दादांना निर्णय घ्यावा लागतो, काकाची राष्ट्रवादी फुटली तरी हरकत नाही, पण मी भाजपसोबत जाणार. शिंदे साहेबांना सगळं माहीत होतं, म्हणजे भावना गवळी, यामिनी जाधव, अजून ते प्रताप सरनाईक, आता कशी ह्यांना झोप लागते हो सगळ्यांना. ह्यांना त्यावेळेस ईडीचा ससेमिरा होता, बऱ्याच चौकशा होत्या, बऱ्याच बातम्या होत्या. कधी कधी बातम्या सुद्धा प्लांट करून दाखवल्या जातात का की जास्त त्यांना भीती घाला म्हणजे ते लगेच आपल्याकडे येतील. आणि त्यांचं एकच त्यांना म्हणजे ईडीच्या अधिकाऱ्यांकडून सांगितलेलं असतं, तात्काळ सत्ताधारी पक्षात प्रवेश करा, सगळं मिटून जाईल. आणि मग हे सगळं ते त्या ठिकाणी नेऊन ठेवतात. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल, मुंबई वायव्य लोकसभा मतदारसंघ असतील, दोघांवर सुद्धा ईडीचा त्या ठिकाणी आरोप आहे, सगळ्या चौकशा चालू आहेत, तरी सुद्धा तथास्तु झालं, उमेदवारी सुद्धा मिळाली हो साहेब. आता दारोदारी मतदान मागायला जातील. मला सांगा, हा किती मोठा चमत्कार आहे. ही ताकद आहे ईडीची, ही ताकद आहे सत्ताधाऱ्यांची, ही ताकद आहे समोरच्या लोकांना घाबरवणाऱ्या भाजपची आणि सगळ्यांना पळवून आणून नवीन सत्ता स्थापन करणाऱ्या फडणवीस साहेबांची किंवा भाजपची. हे फक्त त्यांना जमू शकतं, इतरांना नाही. ज्यांची हयात गेली महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात, जे त्यांना जमलं नाही ते फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. हा फडणवीस साहेबांचा सुद्धा राजकीय गुण जे जुने जाणते कुणी असतील त्यांनी समजून घेतला पाहिजे. उद्या भविष्यात राजकारणाचं विद्यापीठ म्हणून फडणवीस साहेबांना जर कुणी प्रमोट केलं आणि त्यांचे दाखले द्यायला सुरुवात केली, मग ते राजकारण चांगलं असो किंवा वाईट असो, सुडाचं असो किंवा पळवापळवीचं असो, त्यालाच आदर्श मानतील लोक, हेही तितकंच लक्षात ठेवा. पण एकाच स्लॉटमध्ये, एकाच झटक्यामध्ये पाच पाच लोकांना भाजपचे सहयोगी पक्ष ईडीच्या प्रचंड चौकशा आणि सगळं सुरू असताना सुद्धा 5 लोकांना उमेदवारी मिळते, ही भ्रष्टाचाराला, सत्ताधाऱ्यांचा, माननीय मोदी साहेबांच्या विश्वासाला त्या ठिकाणी पाठिंबाच म्हणायचा ना? का मोदी साहेबांचंच हे सांगणं आहे की देऊन टाका, काय अडचण नाही? तो सोमय्या सांगत होता, जरी त्यांच्यावर आरोप असले तरी आम्ही फडणवीस साहेबांसाठी आणि माननीय मोदी साहेबांसाठी, मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी आम्ही कुठलंही सेटलमेंट करायला तयार आहे, असं बोलणं म्हणजे ह्यांच्या सगळ्यांच्या बुद्धीची तुमच्या लक्षात असणारी रेंज हे तुम्ही समजून घेतली पाहिजे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.